साताऱ्यात एसीबीकडून न्यायाधीशांना अटक, राज्यभर खळबळ. न्याय देणारेच अडकले लाचलुचपतच्या जाळ्यात. सातारा जिल्हा सत्र न्यायाधीशांसह चौघांवर गुन्हा दाखल. सातारा जिल्हा सत्र न्यायालयात दाखल जामीन अर्जाबाबत मदत आणि जामीन करून देण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मिळवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह इतर तिघांविरोधात तक्रार देण्यात आली आहे. त्यानंतर सातारा शहर पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम अन्वये चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी पुणे येथील एका तरुणीनं तक्रार दिली आहे. त्यानुसार आनंद मोहन खरात राहणार खरात वस्ती, दहिवडी, तालुका माण, किशोर संभाजी खरात राहणार वरळी मुंबई, जिल्हा सत्र न्यायाधीश धनंजय निकम आणि अनोळखी एकाच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे. हा प्रकार तीन, नऊ तसंच दहा डिसेंबर रोजी घडला. पोलिसांनी सांगितलं की तक्रारदार तरुणीच्या वडिलांचा जिल्हा सत्र न्यायालयात जामीन अर्ज आहे. यासाठी संशयित एक आणि दोन यांनी जिल्हा सत्र न्यायाधीश निकम यांच्याशी संगनमत केलं. तसंच जामीन अर्जाबाबत मदत करणं, जामीन करून देण्यासाठी न्यायाधीश निकम यांच्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी केली. जामिनाबाबत पूर्वी ठरलेल्या एम एस ई बी कोडमध्ये चर्चा करण्यात आली. तसंच दहा डिसेंबर रोजी संशयित आनंद खरात, किशोर खरात आणि त्यांच्यासोबत अनोळखी इसमानं तक्रारदार तरुणीकडे पाच लाख रुपये स्वीकारण्याची तयारी दाखवली होती. त्यानंतर पैसे गाडीत आणून द्या असं सांगून लाच रक्कम मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तक्रार देण्यात आली. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.